गुरुवारी रात्री झालेल्या अग्नितांडवात Kolhapur आतील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह बेचिराख झालं. त्यामुळे Kolhapur च्या कलाविश्वाला मोठा हादरा बसलाय. शाहूकालीन ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृह आणि शाहू खासबाग मैदानातील व्यासपीठ तसंच छत पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. या अग्नितांडवाची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांना दिली आणि नवे सुसज्ज नाट्यगृह पुन्हा उभारण्यासाठी केंद्रीय पातळीवर भरीव निधी मिळावा अशी मागणी केली. सध्या संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळं राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक नवी दिल्लीत आहेत. गुरुवारी रात्री केशवराव भोसले नाट्यगृह जळून खाक झाल्यानंतर खासदार महाडिक यांना मोठा धक्का बसला. आज त्यांनी तातडीनं केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांची भेट घेतली आणि Kolhapur आतील या दुर्घटनेची माहिती देऊन स्थानिक कलाकार आणि नागरिकांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. गेल्या 100 वर्षांपेक्षा अधिक काळ Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे कलाकारांचं हक्काचं व्यासपीठ आणि ऊर्जास्रोत आहे. मात्र गुरुवारच्या दुर्घटनेमुळे हा ऐतिहासिक कलेचा ठेवा नष्ट झालाय. अशावेळी हे नाट्यगृह पुन्हा तातडीनं उभारणं आवश्यक आहे, अशी भूमिका खासदार महाडिक यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री नामदार शेखावत यांच्यासमोर मांडली. त्यासाठी राज्य सरकार पावलं उचलेलच, परंतु केंद्र सरकारकडूनही सुसज्ज, आधुनिक आणि Kolhapur च्या परंपरेला साजेसं नाट्यगृह उभारण्यासाठी भरीव आर्थिक निधी मिळावा अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली. Kolhapur आतील सर्व कलाकार, रंगकर्मी आणि नागरिकांच्या मतांचा आदर करून आणि त्यांच्या भावना विचारात घेऊन ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृहाचं पुनरुज्जीवन केलं जाईल, त्याला केंद्र सरकारनं संपूर्ण सहकार्य करावं अशी अपेक्षा खासदार महाडिक यांनी व्यक्त केली. त्याला केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी तत्काळ सकारात्मक सहमती दर्शवली.